हॅलो, हाय एव्हरीवन, परत तुमचं एकदा स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन ब्लॉगमध्ये माझ्या. आणि आज सकाळपासून खूप पाऊस पडत होता, म्हणजे काल रात्रीपासूनच खूप पाऊस पडत होता आणि सगळीकडेच गडबड चाललेली. आमच्या घरी देखील, मी जिकडे राहतो, मी म्हणजे थोडंसं हाईटवर राहतो, टेकडीसारखं आहे तिकडे पण, तरी पण तिकडे पाणी आलेलं, पाणी भरलेलं. तर आम्हाला टेन्शनच होतं की कारखान्याचा काय सीन झाला असेल, कारण की कारखाना थोडा स्लोपवर आहे. म्हणजे आपण जसं इकडून उतरतो ना हेलन गार्डनच्या स्लोपवर, तर तिकडे कारखाना आहे आपला या स्लोपलाच, आणि वरचं सगळं पाणी ना इकडे येतं. तरी पण आपण बांध घातलेला आहे, सो त्यामुळे काही टेन्शन नाही आहे. बट काय झालं ना, मी तुम्हाला ॲक्च्युली दाखवतो कारखान्याची हालत बघा. जर तुम्ही बघितलं असेल तर इकडे आपण फ्लेक्स टाकलेला बसायला. हे बघा हालत बघा तुम्ही इकडे. हे म्हणजे आयुष हा फ्लेक्स आपण इकडे बसायला हंतरलेला, या साईडला आपण इकडे बसून काम करायचो. परत इकडे तुम्ही हे फक्त बघू शकता की हे बघा किती घाण आली आहे. त्याचबरोबर हा जो ganpati आपला, त्याची पेढी भिजली. आता हे का झालं सांगतो मी तुम्हाला. काल खूप पाऊस पडला, जसं मी तुम्हाला दाखवलं की ह्याच्या खाली एक गटार आहे, ह्याच्या खाली एक गटार आहे, या गटाराचं पाणी बाहेर येतं, म्हणजे गटारातून, ठीक आहे. दुसरं काय झालं की मी काल ना ही फळी होती, ही फळी आहे ना आपल्या गणपतीच्या एका हातावर पडली. सो त्यामुळे आयुष हे उचल जरा खेच. हे बघू शकता की पाण्याचा फ्लो किती होता की हे वाकलेत अक्षरशः. हे बघा आता मी तुमच्या समोरच, तर म्हणजे पाणी जायला जागा नाही राहिली आणि मग हे वाकवून पाणी गेलं. सो अशा प्रकारे ना कारखान्यामध्ये खूप चिखल आहे आता, आत्ताच्या परिस्थितीला खूप चिखल आहे. म्हणजे हा बघा, हा हे बघा. तर आता बस हे सगळं जे पण आहे आज जे पावसाने 3-13 लावले आहेत ते साफ करायचं आहे. आयुष आला म्हणजे आता तरी हे खूप खूप बऱ्यापैकी स्वच्छ आहे. आयुष आला, आयुषनी कारखाना उघडला, त्यांनी आवराआवरी करायला घेतली. काल बसायला आपण ती चादर टाकलेली खाली, ती पण पूर्ण भिजली आहे. हा पाट भिजलाय. म्हणजे काल जे आम्ही खाली गोष्टी ठेवून गेलो ना त्या सगळ्या भिजल्या आहेत. आणि आम्हालाही कल्पना नव्हती की एवढा पाऊस वाढेल रात्री. सो बस तेच आहे की आता आवरायचं आहे कारखाना, गणपतीची कामं राहिली आहेत. घरी ganpati दाबला आहे, फिनिशिंगला घेतलाय, तो तसाच्या तसाच राहिला आहे. तर that's it. मग आता काय, आता आवरायला घेऊया आणि मग परत एकदा जाऊया तिकडे.
रुपेश कामाला घेऊया ना, चला आयुष आवरायला घेऊया. असेल ना तर आधी जेव्हा आपण ही जागा जेव्हा आपण साफ केलेली ना तेव्हा आपण प्रॉपर क्लीन करून टाकलेली, ही चिखल वगैरे काहीच उरला नव्हता. आता बघा केवढा चिखल निघाला आहे आज. हे आता परत आहे ना सगळं साफ करायला लागणार आहे आता. आणि त्यात एक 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 देवाचं हे बरं झालं, म्हणजे देवाच्या आशीर्वादाने एक बरं झालं की इकडे आहे ना, इकडे म्हणजे ही जी साईड आहे आपली ही वाली, इकडे आपण सार्वजनिक मंडळांचे ganpati करायला घेणार होतो. म्हणजे आज उद्यामध्ये ना त्यांचे पण पार्ट येतील सार्वजनिक मंडळांचे जे उभे करायला घ्यायचे होता ganpati. सो जर ते असते तर अजून भारी पडलं असतं आम्हाला. आणि ते मातीचे ganpati आहेत, 4-4 फुटाचे मातीचे ganpati. सो आता आम्हाला अंदाज आला की काय करावं लागेल. सो त्या हिशोबाने मग आता आम्ही तयारी करू की ganpati उभा करण्यासाठी काय करावं लागेल, प्लॅटफॉर्म किती बांधायला लागेल, त्याच्यावर ganpati उभा करायला लागेल. सो आतापासून ते डोक्यात, कारण की हा ganpati भिजलाय तर हा ठीक आहे, हा कारण की हा POPचा होता, याला आम्ही, आणि हा जुना होता तर त्याला आम्ही काहीतरी करू शकतो. पण आता जे नवीन ganpati इथे एक आहे, इकडे एक आहे, तर आता त्याची गडबड आहे, काय करायचं ते विचार करावा लागेल. तुम्ही माती बघा केवढी निघाली आहे, चिखल ना बऱ्यापैकी आपण साफ करून घेतलेलं आहे. एवढा घाण आणि ते दगडी वगैरे सगळ्या तिकडून येतात ते निघालंय. आणि आता हे आपण फिनाईलचं पाणी बनवलं ते थोडंसं मारून घेऊया. आणि मीठ आहे, मीठ पण मारून घेऊया जरासं. इकडे खूपच घाण झालेली. सो आता जरासं थोडंसं साफसफाई झाली आहे, आता हे पाणी मारून घेऊया. पूर्णपणे ना कारखाना पूर्ण क्लीन केलाय, मीठ पण मारलंय सगळीकडे. थोडासा म्हटलं धूप करूया, कारण की ना मच्छर झाली आहे, तर फॅन लावलाय आणि मग खाली ते धुपासाठी ठेवलंय की मच्छर होऊ नये. पप्पा आलेले, पप्पांना गॅलन घेऊन बोलवलेलं. तर आता ही जी जागा आहे ना ही एकदम मोकळी मोकळी निळी वाटते. तर पथकाचा बॅनर आहे हा, जुना मोठा बॅनर होता, म्हटलं तोच इथे लावून टाकूया. लास्ट टाइमला आपण आहे ना तो बॅनर या पोर्शनला लावलेला, पण आता तिकडे फॅन बांधलाय, सो ते पॉसिबल नाही, आता इकडेच लावून टाकूया.
पहिला इकडून खेचूया ना, इकडून खेचूया ना.
अशी सोड फक्त तिन्ही तिकडे अशी सोड, बांधूया आणि मग तेच त्या खाली खेचून बांधूया मग. तीन ठिकाणी असं
ये सम्राट वाले का फोन है.
उचल ना आणि त्याला सांग ना कोण आहे निलेश.
सच्चा.
हा उचल ना आणि त्याला सांग. बांधाय का
हे किती माणसं असणार रे आमची आगमनाला? आगमनाला किती माणसं असणार?
डबल सोड ना अक्षय.
आगमनाला काउंट तर 80-90चा दिलाय मी. हे करतो. मेहनत बघा, ही फक्त पथकासाठी करतोय. पथकाचा बॅनर लागला पाहिजे, आपलं पथक आहे मंडपात दिसलं पाहिजे, म्हणून थोडी मेहनत चालली. हा असाच ठेवतो, मग नंतर आहे ना फिक्स पण
तिथे कुठे चढला पाहिजे.
बघा एवढा बस आहे, बरोबर आहे.
अहो, काय
पूर्ण बॅनर लागलेला आहे. श्री साई ढोलताशा पथक, आम्ही अंधेरीकर, भैरी भवानी प्रसन्न. जा, फार दमचाक झाली वर चढून यायला. हा कुठे घेऊन चालला बॅग? चमाट देईन ना.
इथे जिम करून घेतो.
हा बघा शिव्या घालतोय बघा.
अरे
झाली कृपेश फक्त टायच लावतोय.
तिने.
आणि हा बघा, हा मंडप सांभाळायला आलेला. हा कुठे आलाय?
जिमला.
आणि काय झालं, बॉडी पण नाही बनत आहे ना
काय नाही बरं आहे.
याची. याची बॉडी बघा,
अरे लावून आता रे.
हे बघा, याची बॉडी बघा, हे बघा पोट बघा किती सुटलंय बघा.
हे बघा, हे बघा, हे बघा, काम
हे बघा, शिव्या देतोय.
बटरफ्लाय.
हा, तर आता इकडे ना आम्ही फोम लावले, हा एक आणि हा एक फोम लावला, कारण की आहे ना बाहेरून डायरेक्ट आहे ना मूर्त्या व्हिजिबिलिटीवर होत्या आणि समजा काही इनकेस प्रॉब्लेम झाला तर मूर्त्यांना लागण्याची शक्यता होती, म्हणून ते केलं.
हॅलो.
इकडचा ताडपत्री फाटलेली ती बांधली, आज बॅनर लावला, खालचा आवरून घेतला, खालचा बॅनर सुकत घातला. आता हळूहळू एक एक काम करायला लागूया आता आपण. हो, इकडचं जे आवरायचं आहे, हे वायरचा जंजाल जरासा मागे टाकायचा आहे, तर आज संध्याकाळला हे करू. तर आता घाईने आलोय मंडपावर, कारण आता एक मंडळ येऊन थांबलंय, त्यांच्याशी जरा मीटिंग करायची आहे. नक्की त्यांच्या काय डोक्यात आहे ना, ganpati कसा हवाय त्यांच्याशी बोलून घेऊया आणि मग तुम्हाला कळतो की त्यांचा ganpati कसा आहे ते. चला तर मग. सिंगल रॉडवर आहे बाकीच्या बाजूने वर करू.
किती होऊन जातो.
हा,
सिंगल रॉड असा आला ना, ती मारली ना.
म्हणजे इथे प्लेट करू, प्लेटवर तो ganpati बसेल.
पट्टी म्हणून प्लेट.
हा, तो पाटावर आहे ना, तो पाटावर असा उभा राहिला ना, पाट नट खोललास की हा पीस वेगळा होतो, पाट तरी घेऊन
आपल्या रॉडचा तो विसर्जन करून टाकू.
हा रॉड सगळे ते रॉड बीट कशाला काय करायचं. तर आता ना मंडळाबरोबर मीटिंग झाली आणि थोडासा वेळ होता, तर म्हटलं की ganpati जे उरलेले त्यांना बॉडी कलर करून घेतो. सिद्धेश भाई बघा. तर आता बॉडी कलर करायला घेतलाय, म्हणजे 4-5च ganpati राहिलेले बॉडी कलरचे, त्यांना बॉडी कलर करून घेतो आणि मग घरी जातो. ganpati दाबायचा आणि फिनिशिंगचं काम चालू, तर ते करतो. मग बॉडी कलर हा एक झाला, हा एक झाला आणि हा वाला एक झाला बॉडी कलर. तुम्हाला ना मी तो वाला ganpati दाखवतो, आत्ता मी ज्याला कलर केला, हा बघा. तर अशा प्रकारे होता हा आजचा व्लॉग. आज तुम्ही बघितलात की किती धावपळ झाली. आज पाणी भरलं त्यामुळे येऊन साफसफाई करायला लागली, मग परत घरी गेलो मी, घरी थोडंसं काम केलं, मग परत आलो इकडे, मंडळाची मीटिंग केली, मंडळाचा ganpati फायनल केला एक, तो 2 दिवसात फायनल होईल आणि मग मी त्याच्यावर काम करायला घेईन, तेव्हा तुम्हाला तोही व्हिडिओ दिसेल की स्टंटवाला ganpati करायचा आपल्याला, तो कसा असणार आहे. त्यानंतर आता बॉडी कलर केला आणि आता हा शेवटचा ganpati जो रंगवलाय तो तुम्ही बघितला, तुम्हाला आवडलाच असेल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितलाय म्हणजे तुम्हाला आवडले तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये ganpati bappa लिहायला विसरू नका आणि परत एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. Till then bye.